शरद पवार शरद पवार, माननीय शिंदे साहब तुम आगे बढ़ो.
शरद पवार जय भवानी, जय भवानी. अरे श्रीराम विरोधी शरद पवार, श्रीराम विरोधी शरद पवार. गर्व से कहो, अरे गर्व से कहो, अरे गर्व से कहो, गर्व से कहो, गर्व से कहो.
भवानी जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शरद पवार यांचा, शरद पवार यांचा शिवसेना. जय भवानी. भीम का पत्ता कड़वा है, भीम का पत्ता कड़वा है. शिवसेना जय भवानी, जय शिवाजी.
शरद पवार, शरद पवार, हिंदू विरोधी शरद पवार, शरद पवार, श्रीराम विरोधी शरद पवार, श्रीराम विरोधी शरद पवार, हिंदू विरोधी शरद पवार. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. गर्व से कहो.
आज Maharashtra आचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार आज अकोला शहरामध्ये संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया व जिल्हाध्यक्ष श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये आज शिवसेनेच्या वतीने इथे आंदोलन नेहरू पार्क इथे आंदोलन करण्यात येते करण्यात आले. या ठिकाणी जे आहे शरद पवार व त्यांचा जो पित्तू असलेला जितेंद्र आव्हाड यांनी जे हिंदू सं संस्कृतीवर नेहमी जे आहे आक्षेप करत राहतात व त्यांचा अपमान करत राहतात, हे कदापि Maharashtra सहन करणार नाही. आणि यांचं जे आहे निषेध नोंदवण्यासाठी आज नेहरू पार्क इथे शिवसेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. आणि त्यांनी जर अशाच हिंदू देव देवी देवतांचे व संतांचे अपमान करीत राहिला तर यापुढे उग्र आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय Maharashtra.